नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी सामान्य विज्ञानातील 16वा धडा नैसर्गिक साधनसंपत्ती या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला काय आहे? खाली दिलेल्या तीन प्रकारांच्या आधारे नैसर्गिक साधनसंपत्तीचे वर्णन लिहा. त्यातील अ आहे खनिज संपत्ती. उत्तर आहे खाणकामाद्वारे पृथ्वीच्या भूगर्भातून खनिजे काढण्यात येतात. सोने, चांदी, तांबे, प्लॅटिनम आणि बिस्मथ यांसारखे धातू मुक्त स्थितीत भूगर्भात सापडतात. इतर धातूंप्रमाणेच हिरा, माणिक, नीलमणी, पाचू, जेड, झिरकॉन यांसारखे रत्ने, मौल्यवान सोने, चांदी, प्लॅटिनम हे सारे खनिज संपत्तीचाच भाग आहेत. भूगर्भात सैंधव मिठाचे साठे सापडतात. लोह, मॅंगनीज, बॉक्साईट, तांबे, अभ्रक अशा खनिजांशिवाय मानवी व्यवहार अशक्य आहेत. जीवाश्म इंधने जसे दगडी कोळसा, खनिज तेल आणि नैसर्गिक वायू यांमुळे आपल्याला विविध प्रकारे ऊर्जा मिळते. आपले दळणवळण, विद्युत निर्मिती हे सारे खनिज संपत्तीवरूनच अवलंबून आहे. पुढे आहे आ वनसंपत्ती. उत्तर आहे जंगलांनी वेढलेला भूभाग झपाट्याने कमी होत आहे. खरे पाहिले तर जंगलामुळे आपले हवामान, ऋतुचक्र, पर्जन्यमान, ऑक्सिजनचे मुबलक प्रमाण अशांसारख्या अनेक निसर्गात होणाऱ्या घटनांचे नियंत्रण होते. वनसंपत्ती आपल्याला अनेक उपयुक्त वनस्पती देते. वृक्ष आपल्याला लाकूड देतात. त्यामुळे बांधकाम, शेतीची अवजारे, फर्निचर अशा गरजा पूर्ण होतात. पेपर, रबर, औषधे, तेल, साबण, सौंदर्य प्रसाधने अशी अनेक उत्पादने वनसंपत्तीमुळे आपल्याला मिळतात. ही आहे सागर संपत्ती. उत्तर आहे समुद्रातून प्रथिनयुक्त सागरी अन्न मिळते. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. निरनिराळ्या प्रकारचे मासे आणि अन्य जीव ही आपली पोषणाची निकड भागवतात. अनेक प्रकारची खनिजे आणि जीवाश्म इंधने सागर तळाशी सापडतात. खनिज तेल व नैसर्गिक वायूचा साठा मोठ्या प्रमाणावर सागर तळाशी आहे. Thorium, magnesium, potassium, sodium sulphate ही महत्त्वाची खनिजे सागरी जलात सापडतात. सागरी जीवांपासून काही औषधे आणि जीवनसंयुक्त तेल मिळवले जाते. समुद्राच्या पाण्याला शुद्ध करून त्यापासून पिण्याचे पाणी तयार करता येते. खाण्याचे मीठ देखील समुद्राच्या पाण्यापासून बनवता येते. प्रश्न 2 आहे, खालील प्रश्नाची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यातील अ आहे जीवाश्म इंधन म्हणजे काय आणि त्यांचे प्रकार कोणते? उत्तर आहे जीवाश्म हा शब्द जीव, सजीव सृष्टी, अश्म, दगड या अर्थाचा आहे. 2 आहे पृथ्वीवरील कोट्यवधी वर्षापूर्वीची जंगले आणि सजीव नैसर्गिक घडामोडीमुळे जमिनीत गाडले गेले. 2 3 आहे त्यांच्यावर हळूहळू मातीचे थर जमा होत गेले. या अवशेषांवर वरून प्रचंड दाब आणि चहूबाजूंनी पृथ्वीच्या पोटातील उष्णता यांचा परिणाम झाला.
4 आहे, या गाडल्या गेलेल्या सजीवांचे रूपांतर हळूहळू इंधनात झाले. या इंधनाला जीवाश्म इंधन असे म्हणतात. 5 आहे, त्या वनस्पतींच्या अवशेषांपासून दगडी कोळसा तयार झाला व इतर सर्व सजीवांपासून खनिज तेल व नैसर्गिक वायू तयार झाले. पुढचा प्रश्न आहे आ, खनिज तेलांपासून कोणकोणते घटक पदार्थ मिळतात त्यांची यादी करा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, पेट्रोलियम हे हायड्रोकार्बन या प्रकारच्या अनेक संयुगाचे मिश्रण असते. त्यामध्ये ऑक्सिजन, नायट्रोजन आणि गंधकाची संयुगे असतात. पेट्रोल, डिझेल, केरोसिन, नॅप्था, वंगण, डांबर हे खनिज तेलापासून मिळवतात. ई आहे, जंगलातून आपणास काय काय मिळते? उत्तर आहे, जंगलातील वनस्पतींकडून आपल्याला बांधकामाचे लाकूड, सरपण, औषधे, धागे, कागद, रबर, डिंक, सुगंधद्रव्ये, अर्कयुक्त तेले, विविध फळे, कंदमुळे, कात, रंग अशी अनेक उत्पादने मिळतात. 2 आहे, जंगलातून कीटकांच्या साहाय्याने मध व लाख मिळवता येते. 3 आहे, जंगलामुळे हवामान बदल, मृदा, धूर, प्रदूषण अशा अनेक हानिकारक बाबींना आळा घालता येतो. 4 आहे, जलसंधारण, पावसाची नियमितता अशी अनेक संरक्षक कामे देखील जंगलामुळे केली जातात. ई आहे, सागर संपत्तीमध्ये कशा कशाचा समावेश होतो, त्याचा आपल्याला काय उपयोग आहे? उत्तर आहे, सागर संपत्तीमध्ये जैविक आणि अजैविक अशा दोन प्रकारच्या संपत्तींचा समावेश होतो. 2 आहे, जैविक संपत्तीत शार्क, कॉड, सुरमई, पापलेट, बोंबील असे मासे व कोळंबी, शिंपले, समुद्र काकडी यांसारखे सागरी जीव येतात. 3 आहे, अजैविक संपत्तीमध्ये महासागराच्या पाण्यात विरघळलेल्या स्थितीतील खनिजे उदाहरणार्थ फॉस्फेट, सोडियम, मॅग्नेशियम, मॅंगनीज, गंधक, आयोडीन, युरेनियम आणि थोरियम इत्यादी खनिजे सापडतात. 4 आहे, अनेक प्रकारचे रत्ने, शंख, शिंपले, मोती सागरातील प्राण्यांकडून मिळतात. 5 आहे, सागरतळाशी खनिज तेलाचा, नैसर्गिक वायूचा मोठा साठा आहे, त्याचा इंधन म्हणून वापर होतो. उ आहे, वाहनांसाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनाचा अपव्यय कसा टाळावा? उत्तर आहे, संपूर्ण जगात आणि विशेषतः भारतात लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. 2 आहे, दळणवळण गरजेचे होऊ लागले आहे. मोटरगाड्यांची संख्याही खूप वेगाने वाढत आहे, त्यामुळे इंधनाची मागणी वाढली आहे. 3 मात्र कोट्यवधी वर्षापूर्वी तयार झालेल्या जीवाश्म इंधनाचे साठे मर्यादित आहेत. 4 आहे, शिवाय वाहनांमुळे खूप मोठ्या प्रमाणात CO2 निर्माण होऊन प्रदूषण आणि हवामान बदल होतो. बाकीचे पॉईंट आपल्या इथे दिले आहेत, आपण येथे बघून लिहू शकता.
वाय, वनस्पती व प्राणी यांचे जंगलातील वैविध्य का कमी होत चालले आहे? उत्तर आहे, मानवाच्या लोकसंख्येतील अफाट वाढीमुळे अधिकाधिक जमिनीची आवश्यकता भासते. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. 2 आहे, शहरीकरण आणि औद्योगिकरणामुळे जंगलतोड झाली आहे. शिवाय आपल्याला या उत्पादनाची गरज असते, ती उत्पादने मिळवण्यासाठी आपण जंगलातील जैवविविधता नष्ट करतो. बाकीचे पॉईंट आपण येथे बघून लिहून घेऊ शकता. ए आहे, 5 खनिजांची नावे व त्यांच्यापासून मिळणारे उपयुक्त पदार्थ लिहा. पहिला उत्तर आहे, लोह खनिज, मॅंगनीज, बॉक्साईट, तांबे, अभ्रक ही 5 उपयुक्त खनिजे आहेत. तर लोह खनिजापासून आपल्याला लोखंडी साहित्य निर्माण करण्यासाठी लोह खनिजाचा वापर होतो. शेतीची अवजारे, रेल्वे रूळ, अवजड उद्योगधंदे इत्यादी पूर्णपणे लोह खनिजावर अवलंबून असतात. बाकीचे पॉईंट आपल्याला इथे दिलेले आहेत, येथे बघून आपण लिहून घेऊ शकता. ए आहे, धातुंपासून धातू मिळवण्याच्या प्रक्रियेमधील 2 महत्त्वाचे टप्पे लिहा. उत्तर आहे, धातुकांपासून धातू मिळवण्याच्या प्रक्रियेतील 2 महत्त्वाचे टप्पे म्हणजे त्यांचे निष्कर्षण व शुद्धीकरण हे होत. भूगर्भात धातू शोधणे व तेथून बाहेर काढण्याची प्रक्रिया म्हणजेच धातू निष्कर्षण होय. भूगर्भातून काढलेल्या धातूंवर विविध प्रक्रिया करून त्यापासून शुद्ध धातू मिळवण्याची प्रक्रिया म्हणजेच धातूचे शुद्धीकरण होय. प्रश्न 3 आहे, नैसर्गिक साधनसंपत्तीचे जतन व संवर्धन करण्याचे उपाय कोणते आहेत? उत्तर आहे, तर उपाय खालीलप्रमाणे आहे. कोणते आहे? नैसर्गिक साधनसंपत्तीबद्दल सर्वांना जागरूक करणे. 2 आहे, नैसर्गिक साधनसंपत्ती संपून जाऊ शकते, त्यामुळे त्याच्या वापरावर आपण नियंत्रण ठेवावे. बाकीचे उत्तर आपण येथे बघून लिहून घेऊ शकता. 4 आहे, खालील उक्तता पूर्ण करा. जसे की इंधने मध्ये जीवाश्म इंधने, पहिला आहे स्थायू रूप, दुसरा द्रवरूप आणि तिसरा वायुरूप. स्थायू रूपामध्ये दगडी कोळसा येतो. त्यानंतर खनिज तेलामध्ये पेट्रोल, डिझेल, केरोसिन, नॅप्था, वंगण आणि डांबर आणि नैसर्गिक वायूमध्ये मिथेन, इथेन, प्रोपेन आणि ब्युटेन. 5 आहे, देशाची आर्थिक स्थिती नैसर्गिक साधनसंपत्तीवर कशी अवलंबून आहे? उत्तर आहे, नैसर्गिक साधनसंपदेवर राष्ट्रीय उत्पन्न अवलंबून असते. आपल्या देशाच्या मातीतून खनिजे आणि जीवाश्म इंधने, नैसर्गिक वायू आदी मिळाले तर त्यातून आपल्या देशाला संपत्ती मिळते. अशी संपदा निर्यात झाल्यास आपल्याला अमूल्य असे परकीय चलन मिळते. आपली निर्यात वाढली की देशाची आर्थिक स्थिती चांगली होते. 6 आहे, तुमच्या शाळेच्या परिसरात घराशेजारी कोणकोणत्या औषधी वनस्पती लावाल आणि ते का? उत्तर आहे, आम्ही आमच्या शाळेच्या परिसरात घराशेजारी कडुनिंब, अश्वगंधा, शतावरी, आवळा, हिरडा, बेहडा, ओवा, बेल, दुर्वा, तुळस, अडुळसा अशा वनस्पती लावू. या वनस्पतीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत आणि या लावणे सोपे आहे, म्हणून याच वनस्पती लावू.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.